तर या दीड दीड क्विं दीड एक लाख रुपयाचं उत्पन्न आमच्याकडे बावन्न हजार रुपये क्विंटल.
कंपनी आहे का मग?
नाही, ॲग्रीमेंट वगैरे नाही, पण गॅरंटी आहे.
हां, नमस्कार, मी विष्णू फुलारी, vidarbhatlisheti या यूट्यूब चॅनल आपले स्वागत आहे. शेतकरी कांद्याची लागवड करतात, कांद्याचे भाव बी सध्या तरी आज चांगले आहेत, परंतु कांद्या व्यतिरिक्त जे बियाणं आहे त्या संदर्भातनी आपण यांना विचारू की नेमकं एका एकरातनी यांना जवळपास किती उत्पन्न होते आणि नेमकं याचं नियोजन काय आहे. नमस्कार दादा, मला आपलं नाव सांगा.
नमस्कार,
तुमचं
मा मा माझं नाव अनिल रामदास गायकवाड, खामखेड.
मला एक सांगा की हा जो तुम्ही कांद्याचा प्लॉट घेतलेला आहे
हो,
तो कोणत्या कंपनीचा घेतलेला आहे?
हा प्रशांत कंपनीचा आहे.
प्रशांत कंपनीचा.
हां,
तर हे जवळपास किती महिन्याचं पीक आहे मग?
हे जवळपास साडेतीन ते चार महिन्याचं पीक येते.
साडेतीन ते चार महिन्याचं.
हो,
तर मला एक तुम्ही सांगा की नेमकं आता याला किती महिने झाले मग?
याला आता दोन महिने होत आले, दोन महिने झाले समजा आता.
दोन महिने होत आले आहे ना.
हो हो.
तर याचं नेमकं आता पुढचं नियोजन कसं काय आहे?
पुढचं नियोजन आता तर सर्व फवारणी वगैरे आटपली याची, आता फवारणी चालत नाही आहे.
अटपली. बरं,
तर आता बस पाणी देणे आणि तणाचं समजा हे ठेवणे, तण म्हणजे तण कमी पाहिजे याच्यामध्ये, म्हणजे बी काढणं सोपं राहतं.
हो, बरं. तर मला एक तुम्ही सांगा दादा, हा जो आता हा प्लॉट घेतलेला आहे नेमकं किती एकराचा घेतलेला आहे तुम्ही?
हा हा एकाच एकरासाठी आहे, एका एकरासाठी.
एका एकरासाठी आहे ना.
हो
तर याला याचं नियोजन म्हटलं म्हणजे नेमकं आता हे जे तुमच्याकडे बी आलं तर हे काय क्विंटलनं तुम्हाला भेटलं जसं?
हां, हे आम आम्हाला दोन हजार रुपये क्विंटलनं बी भेटलं बेणं त्याचं.
हां, बेनं. हां
हो, तर ते डायरेक्ट कंपनी आपल्याला घरपोच आणून देते आणि बीसुद्धा ते न्यान न्या तेच नेतात.
हां, बरं.
हो,
तर याचं तुम्ही ॲग्रीमेंट वगैरे काही केलेलं आहे का मग?
नाही ॲग्रीमेंट वगैरे नाही, पण गॅरंटी आहे.
हां, गॅरंटी आहे ना.
कारण दोन तीन वर्ष झाले आमचं चालूच आहे हेच, याच कंपनीचं, प्रशांत कंपनीचं.
कोण असं प्रशांत कंपनीचं आहे ना.
हो हो.
नेमकं याचं डिस्ट्रीब्युटर कोणी आहे का मग जसं?
डिस्ट्रीब्युटर नाही, पण गावातले आहेत वळकी म्हणून एक मध्यस्थी माणूस आहेत.
हां हां.
हो, ते आहेत त्यांचे.
तर मला एक तुम्ही सांगा की नेमकं आता एका जे बी आहे समजा एक कांदा आहे आपला, त्याला जवळपास किती डीर फुटू शकतात?
हां हां. तसे त्याला सतरा ते अठरा डीर येतात, पण शक्यतो सहा सात डीर जर ठेवली आम्हीच ठेवतो समजा, तर त्याचं बी चांगलं राहते.
हो, बरं. हो,
नाहीतर तसे वीस बावीसपर्यंत पण निघतात, पण तेवढं चांगले नाही येते. हां, गा बारीक येतं बियाणं, मग काही फायदा नाही त्याचा.
तेवढं चांगलं नाही आहे ना. असं का?
हां हो हो.
म्हणजे असं तुम्हाला त्याचा अनुभव असल्याकारणानं का नेमकं नवीन व्य हां, अनुभव आहे ना.
नाही नाही, अनुभव आहे आपल्याला. हो,
तर म्हणजे नवीन शेतकरी जर असतील तर त्यांनी नेमकं किती त्यांनी गोंडे घ्यायला पाहिजेत हे तुम्ही सांगा.
हां, जास्तीत जास्त सहा ते सातच गोंडे घ्यायला पाहिजेत. हां, म्हणजे एक जर त्याची जर व्यवस्था म्हणजे पद्धतशीर असले तर दोन तीन शिल्लकही चालतील, पण जास्त नाही पाहिजे, दहाच्या वर तरी नाही पाहिजे असं वाटते आपल्याला.
सहा ते सातच. हां. बरं. हां.
हां.
बरं बरं बरं. आणि या एका एकरातनी जवळपास किती क्विंटल बियाची आशा आहे तुम्हाला?
आता याच्यामध्ये यावर्षी जो बियाण ह्या आहे ना प्लॉट एकदम जबरदस्त आहे.
हां हां.
तर शक्यतोवर असा अंदाज आहे आम साडेतीन ते चार क्विंटल बियाणं होणार याच्यात, एवढी अपेक्षा आहे.
याच्यातनी जसं म्हणजे तुमच्या जे तुम्ही नियोजन करून राहिले याचं त्या हिशोबानं तुम्हाला असं वाटते की चार ते साडेचार क्विंटल बियाणं व्हायलाच पाहिजे याचं आहे आहे ना?
हां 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 त्या हा हो, एवढं अपेक्षित आहे याचं. हा
तर मला एक तुम्ही सांगा की मार्केटला म्हणजे कंपनी जी आहे हे काय क्विंटलनं तुमच्याकडून घेणार मग?
हां, ही कंपनी आमच्याकडं बावन्न हजार रुपये क्विंटलनं नेते.
बावन्न हजार रुपये क्विंटलनं.
हां, ते ए वन टाईम एका वेळेस पंचेचाळीस हजार रुपये देते आणि परत बोनस म्हणून सात हजार रुपये वरून देते.
हां.
हां, बावन्न, हां, असे बावन्न हजार रुपये.
असे असे ते बावन्न हजार रुपये होतात आहे ना?
हां.
तर आज जर विचार केला तर याला वातावरणावर काही डिपेंड्स आहे का जसं?
हो, वातावरण बुरशी येते ना त्याच्यावर. हां, बुरशी येते आणि फवारणी वगैरे चालूच ठेवावं लागतात.
बुरशी येते आहे ना? हां हां.
परत आता फुलावर आता आलं ना, आता आता पार पावडर असते त्याच्यावर, तर आता याला जमत नाही, फवारणी वगैरे केली तर मधमाशी येत नाहीत.
हां.
हां, परागीकरण आवश्यक आहे याला.
मधमाशी येत नाही आहे ना?
तर त्याच्यासाठी ते झाडं असे आहेत, ते आहे मोहरी आहे, मोहरीचे झाडं, ते सूर्य बारीक सूर्यफूल आहे ना ते, ते सुद्धा आवश्यक आहेत, कारण त्याच्यावर येतात आणि त्याच्यावरून उठून याच्यावर बसतात, कारण परागीकरण ॲटोमॅटिक होऊन जाते.
हं. हां. हां हां. हां. नेमकं तुम्ही हे जे झाडं मंदातनी लावलेले आहेत ते माशी यासाठी लावलेले आहेत आहे ना?
हां, माशी यासाठी लावलेले. हां
त्या माशीच्या प्रादुर्भाव जो आहे
हां,
काय म्हटलं तुम्ही ते?
ते म्हणजे परागीकरण याचं व्हा व्हायला पाहिजे, म्हणजे जर्मिनेशन व्यवस्थित होते समोर.
परागीकरण. हां, यायचं समोर जर्मिनेशन म्हणजे जे माशीपासून जे जर्मिनेशन व्हायचं आहे ते त्यासाठी ते आवश्यक आहे ना?
हां, याच्यासाठी. हां, आवश्यक आहेत. हां, म्हणजे मा मधमाशी आकर्षणासाठी ते फुलझाडं आहेत लावले.
ते ते फुलझाडे लावलेले आहेत आहे ना?
हां हां, ते आहेत लावलेले. परत इकडे हे झाड आहे, हे आवश्यक आहे.
हां हां.
कामी नसताना हे झाड ठेवलेलं आहे, कारण याच्यावर जास्त माशी येते.
असं असं. हे कशा झाड आहे मग हे?
हां, म्हणजे आपलं शेवगा. हां, रानशेवगा आहे, पण ते आवश्यक आहे या कांद्यासाठी.
शेवग्याचं झाड आहे ना? हां, रानशेवगा. या कांद्यासाठी रानशेवगा हे जे आहे आणि एकदम धुऱ्यावर असल्याकारणानं अडचण काही नाही.
हां हो, त्याची काही अडचण पण नाही आपल्याला.
हां, बरोबर आहे.
हां, पण फायदा आहे, अडचण नाही पण फायदा आहे.
मग या शेवगाचे पैसे होत असतील तुम्हाला मग?
शेवगा नाही, तो जरा कडू आहे ना, तो विकत नाही मार्केटला.
कडू आहे, कडू आहे. असं का?
हां,
बरं. तर अजून याच्याबद्दल म्हणजे तुम्हाला आता एका एकरातनी जवळपास किती उत्पन्न होऊ शकते या बियाचं?
तर आमची तर अपेक्षा आहे की म्हणजे चार साडेचार म्हणजे चार क्विंटल होणार आहे, साडेतीन चार क्विंटल तरी या दीड दीड क्विं दीड एक लाख रुपयाचं उत्पन्न निघेल आमचं
चार क्विंटल. नाही, बावन्न हजारांना जर विचार केला जवळपास आपण तीन क्विंटल, तुम्ही सद सर्व खर्च वजा जाऊन समजा तीनच क्विंटल पकडू राहिले तर दीड लाख रुपयाचं उत्पन्न समजा
तीन क्विंटलचे मिनिमम. हां, हो हो हो, दीड लाख आहे, अपेक्षित आहे आम्हाला याच्यात.
आहेच तुम्हाला जसं.
हां हां,
तर हे पेरायला पुरते काय आहे तुमची भावना जशी की नेमकं शेतकऱ्यांनी?
नाही, हे पीक लय चांगलं आहे, फक्त निसर्गाची साथ पाहिजे याला.
हां, बरोबर.
कारण गार झाली, पाऊस वे वेगळा झा- कारण भयानक झालं किंवा चक्रीवादळ आलं ना, तर हे कामीच नाही, लय नाजूक आहे.
हां, तर चांगल्या पद्धतीनं तुमचा प्लॉट बसलेला आहे.
हां.
अजून काय आहे तुमच्याजवळ की नेमकं याच्याबद्दल? याच्यातनी नर मागी मादी वगैरे ना काही नसते ना?
नाही नाही, याच्यामध्ये काही नाही.
बरं, तर याचं नेमकं किती बाय कितीचं अंतर ठेवायचं आहे?
म्हणजे हे दोन फुटाचं अंतर आहे, दोन बाय एक वर लावलेलं आहे.
हां, दोन बाय एकवर लावलेलं आहे ना?
हां, तर तेवढी जागा एकूण सहा सहा इंच जागा घेऊन घेते, म्हणजे डीर काढल्यामुळे.
हां,
आणि इकडची जागा एवढी याच्यामध्ये. तर आता आता तरी थोडं फिरता येते, नंतर फिरताच येत नाही, लगेच पॅक होऊन जाते आता हे.
पॅक होऊन जाते आहे ना?
हां, पॅक. म्हणजे आता दोन महिने झाले याला.
तर याला किती दिवस झाले मग नेमकं? याला आपल्याला चांगली माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.
हां, धन्यवाद.
तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.